येऊ दे, येऊ दे, अंडे पुढे, अंडे पुढे, अंडे पुढे, येऊ दे. घे, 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 घे.
1547.
ए, शुक्रिया. शाबास. ए, शाबास.
1643.
नंतर फेक, नंतर फेक, नंतर फेक, नंतर फेक, फेक, फेक.
1575.
येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. बंगला धाव.
मारला मस्त.
चांगली गेली, चांगली.
1495.
वाढव, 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 ए. अरे सिद्धू, वाढव. फिरा, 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 फिरा. फिरव.
इथं पण जाता करणार आहे इथं. हो, इथे टर्न कमी घेतली ना. इकडे वरती गेला पाहिजे होता त्यांनी.
1685.
येऊ दे, पुढे येऊ दे, परशा, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. फिरव, परशा, फिरव.
राणा, राणा, राणा. 1622. हड.
वाढव, वाढव, जाऊ, पुढे येऊ दे, जाऊ, पुढे येऊ दे.
1834. 1569.
येऊ दे, पुढे येऊ दे, आधी पुढे येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. फिरा, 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 फिरा.
बसला. आला नंबर. 1572.
आता थांबणार नाही मग.
1493.
वाढव, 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 वाढव.
21 18 66.
घे पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
फिरव. अरे, किती उशीर यार.
1960. 1519.
ते जाकी नाही बरोबर. तिकडे मारेल आता तिकडे. नाही, तू चालला.
फक्त 15 सेकंद.
चला पाटील. अरे, हा बैल पण.
1638. 1619. 878.
केलं. आता मात्र पळायला सज्ज होतोय. जो जीता वही सिकंदर असा या ठिकाणी या मैदानातला सुंदर असा फेरा. कोण होणार आजच्या मैदानातला या ठिकाणी 1001, 10,001 रुपयाचा मानकरी? आणि आजच्या मैदान या ठिकाणी कोण गाजवणार? या ठिकाणी आतापर्यंत पळालेल्या मध्ये निलेश 15 सेकंदला सज्ज झाला, परंतु आत्ताची जोडी ही काय करणार, काय क्षणातच करणार आहे. या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी कोण होणार, करणार आहे.
सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पळायला सज्ज झाला. बैलाबरोबर जॉकीचा आणि जॉकी बरोबर बैलाचा कस पळायला लागलाय. अतिशय सुंदर असा टर्न पूर्ण, दुसऱ्यावरती सज्ज. जो जिका वही सिकंदर. अतिशय सुंदर आणि डावीचा का उजवीचा बैला बैलात आता मात्र मोकळा फेरा आला. मागाशी पळाली होती गाडी, बाद झाली होती, पण आता पळायला सज्ज झाली. कोण होणार आहे आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी काही क्षणातच करणार आहे. परंतु दुर्दैवानं या ठिकाणी या मैदानामध्ये आता मात्र फेरा या ठिकाणी सज्ज झाला आहे. आपल्याला विनंती आहे, फेराच ठिकाणी मागं सरका, कारण बाकीच्या गाड्या या ठिकाणी शिल्लक आहे. तीन गाड्या शिल्लक राहिल्या. किती गाड्या? आत्ता गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी. सानवी सचिन जटार यांची गाडी पाहिली. 19 सेकंदाने 18 28 पॉईंट इतका टायमिंग नोंदवला. गाडी मालकाचं, गाडी चालकाचं कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. करी या ठिकाणी आत्ता पळायला येतोय. याच बैलाने कोकणात मैदान अनेक गाजवली. शाहूवाडी तालुक्यात सुंदर अशी मैदानं झाली, तिथं सुद्धा धनगरवाड्यावरती एक नंबरचा मानकरी झाला. आता मात्र या ठिकाणी पळायला सज्ज झाला. 51,000 रुपयाचा मानकरी आहे. अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी आहे. गाडीचा ड्रायव्हर या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर देवरुखकर आहे. आणि आता काय होणार, काय क्षणातच कळणार आहे, कारण याच बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला. अनेक ठिकाणी मी मैदानात कॉमेंट्रीला आलो, अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी ठरणारा हा बैलगाडी क्षेत्रातला तारा आणि खिरा या ठिकाणी पळायला सज्ज होतोय. दोन्ही सुद्धा म्हैसूर जातीची, या ठिकाणी एक रंगी एक शिंगी अशी असणारी, मालकाचं नाव उज्ज्वल करणारी. अनेक ठिकाणी गेल्या वर्षी पाचलला मैदान झाला निमित्त मैदानाच्या गुलालाचा 2 नंबरचा मानकरी झाला.
या सुंदर असा साज आला. उजवीला झोपलाय त्याचं नाव आहे देवा आणि डावीला त्याचं नाव आहे शंभू. काय होणार?
देवानी
काय होणार आणि कोण होणार? एक 10,000 रुपये रोख रकमेचा इनामाचा मानकरी.
अहो, डोळे उघडून ठेवून कोणी पळेल, डोळे झाकून पळणारा पाहिजे. या ठिकाणी कोण आलाय मैदानात? देवानी शंभू आलाय.
याचसाठी केला होता टास असं म्हणणारा सुंदर असा साज मैदानात आला आणि छोट्याची मात्र या गाडीवरती कमाल चालू होणार आहे.
सुंदर अशी गाडी या ठिकाणी, छोट्याचा कब्जा बैलावरती या ठिकाणी. या मैदानातला सुंदर असा फेरा. काय होणार आजच्या मैदानात? या ठिकाणी सुंदर असा फेरा पळायला सज्ज झाला. छोट्याची कमाल चालू झाली. अतिशय सुंदर वेग आहे. अलीकडे का डावीकडे?
कोण होणार आहे? धापणीत टायमिंग नोंदवलं आणि सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्यात या ठिकाणी कस पळायला लागणार आहे. आजच्या मैदानात कोण होणार गुलालाचा मानकरी काही क्षणातच कळणार आहे, कारण शेवटला जाता जाता केला इशारा. मगाशी ठाकूर पळाला, त्याच्याबरोबर गब्बर पळाला. बांबेडचं शेवटचं मैदान होतं आणि शेवटची जोडी होती. कधी आला आणि एक मानकरी झाला, बांबेड केसरी किताबाचा मानकरी झाला. आता मात्र तो या ठिकाणी आतापर्यंत पळालेल्या मध्ये पहिल्यावरती आहे, 15-0-0 वरती. असा गब्बर आणि ठाकूरचा फेरा आहे. कोण त्याला दोन देणार का आणि या मैदानात 1 ते 5 मध्ये कोण घुसणार काय क्षणातच करणार आहे. आता मात्र कडव्याची शेवडी तालुक्यातली गाडी आली या ठिकाणी. खरंच आहे, बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आले. बक्षिसाबरोबर या ठिकाणी अनेक ड्रायव्हर खुश व्हायला लागले. लाखोंची बक्षिसं या ठिकाणी ड्रायव्हरला मिळायला लागली आणि पोरी सुद्धा म्हणायला लागल्या, आता छकडेवाला नवरा असा हवायला असायला हवा, कारण या ठिकाणी हजारातनं लाखोत गेले, लाखोतनं करोडात गेले आणि खरोखर आहे जेसीबीचे मानकरी झाले, बुलेटचे मानकरी झाले, थारचे मानकरी झाले आणि 5-5 तोळे सोन्याचे मानकरी झाले. परवाच पुण्याचा बैल अजरामर झाला आणि गुलालाचा मानकरी आहे. काय बैलाचं नाव?
नाव त्याचं मन्याबाई.
ज्या मन्यानं अखंड पुन्हा गाजवला, शेकंद केसरीला अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला. मालकानं बैलाचं थड बनवलं आणि त्याचं मातीचा कार्यक्रम केला, पाण्याचा कार्यक्रम केला आणि लाखोचा जनसमुदाय त्या मैदानात दाखल झाला. असा मन्याभाई.
अहो, या बैलगाडी क्षेत्रात असा आहे, विमान चालवणारा ड्रायव्हर सुद्धा जेवढं बक्षीस मिळवू शकत नाही, जेवढा महिन्याला पगार आहे तेवढा एका दिवसाला पगार घेतला होता. जयसिंगपूरला मैदान झालं होतं जयंत केसरी आणि 1,85,000 रुपये ड्रायव्हरचा इनाम होता. 21 लाख रुपयाचा फ्लॅट बक्षीस होता. विमान चालवणारा असू दे नाही तर कुठलीही गाडी चालवू दे, एका दिवसाचा इनाम कोणाला एवढा भेटत नाही.
सांगली जिल्ह्यातलं इस्लामपूर गाव आणि तिथं जयंत केसरीचा मैदानाचं आगमन होतं. एक नंबरचं बक्षीस होतं फ्लॅट, 2 BHK flat कराडमध्ये दिला आणि त्या ठिकाणी एक नंबरचा मानकरी झाला. बक्षीस नुसतं आता पैशात नाही, सोन्यात नाही, गाडीत नाही, तर घरामध्ये सुद्धा आली. लक्षात असू द्या.
येळाणकर येतात, येळाणकर.
यानेकर कडवेकरांची गाडी आणि या ठिकाणी सुंदर असा छोट्या ड्रायव्हरचं आगमन झालं. एक रंगी एक शिंगी धनगर खिलार जातीचा साज झाला. एक नंबर तासवर, दोन नंबर तासावरती पहिला सज्ज झाला. कोण होणार आजच्या मैदानातला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर जो जीता.
किती मैदानाचा मानकरी असणारा माऊली पळाला आणि
17 सेकंद 34 पॉईंट, 17 सेकंद 34 पॉईंट.
17 सेकंद 34 पॉईंट इतका टाइम नोंदवून आजच्या मैदानातला सुंदर असा छोट्याचा फेरा संपन्न झाला आणि शेवटची गाडी या ठिकाणी शिल्लक आहे.
कालच नवीन संतोष सावंत येणारकरांची खरेदी झाली, नवीन खरेदी छब्या आणि ते आज गुलालाचा मानकरी झाले आणि त्याच्या जोडीला कित्येक मैदान गाजवणारा माऊली पळाला.
अहो, नाव नुसतं घेतल्यावरती किताब मिळत नाही, कोणीतरी चार माणसांनी म्हणावं लागतं. या ठिकाणी सरपंच होणं इतकं सोपं नाही, सरपंच कोणी म्हणून मिळत नाही, सरपंच निवडून येऊन म्हणावं लागतं. या ठिकाणी आपणाला विनंती आहे, तसं या ठिकाणी नुसता बैल मालक होऊन चालत नाही, तर बैल स्पर्धेत या ठिकाणी पळणारा गरजेचं आहे.
आणि आजच्या मैदानात हे घाटी गटातला शेवटचा फेरा आहे. सुखाई प्रसन्न अलीकडाला सर्जा आणि पलीकडे सुंदर.
पलीकडे सुंदर आहे. आपल्याला सर्वाला सोडून गेले. निंबाळकर सरांचा सर्जा काल पळाला आणि एक मानकरी झाला आणि त्याच्याबरोबर पुणेकरांचा लक्ष पळाला. त्याचा अलीकडे या ठिकाणी सुंदर पळायला सज्ज झाला. या मैदानातला शेवटचा फेरा कोण होणार आजच्या मैदानातला या ठिकाणी एक नंबरचा मानकरी. आतापर्यंत निलेश रावले या ठिकाणी गुलालाचा मानकरी करतोय का? आणि जय महाराष्ट्र केला सगळ्यांनाच. आजच्या मैदानातलं सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. केडोलीकरांचं कमिटीच्या वतीनं या सर्व शौकीन बंधूंचं मी पैलवान डेप्युटी सरपंच आपल्या सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत करतोय. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, या मैदानाचा आनंद घेतलात, जसं आलात तसं जा अशी विनंती करतो आणि पुढच्या मैदानात आपली वाट बघतोय. आपण या मैदानात आनंद घेण्यासाठी उपस्थित राहा.
तर मित्रो, अशा प्रकारे आज कुडवली येथे चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न झाली आणि या स्पर्धेसाठी मित्रो जबरदस्त असं तब्बल 30 गावठी आणि घाटी जोड्यांचं मित्रो आयोजन झालं, आगमन झालं होतं. आणि या मैदानामध्ये मित्रो आजच्या प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सर्वांचे लाडके निलेश दादा नागवेकर यांचा नाथग्रुप 55 यांचा चण्या आणि गब्बर मित्र पाहायला मिळतो आपल्याला. जबरदस्त एक नंबर झाला मित्रो. आज जबरदस्त सेकंद घेतली होती 15 सेकंदामध्ये मित्रो. गाडी किती नंबरला पळालेली? 5 नंबरला पळून मित्रो पहिल्या नंबरवरती बसली होती शेवटपर्यंत. तर ही जोडी ती चण्या आणि गब्बर, ठाकूर आणि गब्बरची होती. Bye bye.